Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त अकोला जिल्ह्यात मुंडगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यावेळी वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह भाविक भक्त उपस्थित होते. शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल ही पंतप्रधान मोदींची गॅरंटी होती, पण 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झालेली नाही. उलट शेतकऱ्यांवर 3 काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला, असा आरोप ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलाय. शेतकरी आंदोलनाबाबत मोदी सरकारची भूमिका तसेच इतर विविध मुद्द्यांवरून त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे. घरगुती भांडणातून पतीने पत्नीचा व 2 मुलींची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केल्याची थरकाप उडविणारी घटना नागभीड तालुक्यातील मौशी या गावात घडली. या घटनेमुळे चंद्रपूर जिल्हा हादरून गेला आहे. त्यामध्ये मुलगा अनिकेत बचावला आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. 3 फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास त्यांचा मुलगा गावातील एका हॉटेलात कामाकरिता गेला. यावेळी पत्नी व मुलगी घरी झोपल्या होत्या. मुलगा कामाकरिता बाहेर गेल्याची संधी साधून पहाटे 5 वाजेच्या सुमारास पतीने एका पाठोपाठ एक पत्नी आणि मुली या तिघींवर कुऱ्हाडीने वार करून ठार मारले आहे. सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलीस घटनास्थळी गाठून तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले. संशयित आरोपी याला पोलिसांनी अटक केली असून या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विजय राठोड करत आहेत. हत्येमागचे नेमके कारण अद्याप कळू शकले नसल्याने घरगुती भांडणातून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. चोपडा तालुक्यात गेल्या आठवड्यात 2 वेळा झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनाकडून प्राथमिक पंचनामेचा अहवाल जिल्हा स्तरावर देण्यात आला आहे. या 2 वेळा झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे तालुक्यातील 41,000 हेक्टरवरील शेतातील गहू, ज्वारी, हरभरा, मका याच नुकसान झालेलं आहे. जवळपास 50 ते 60 गावातील शेतकऱ्यांचे या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्या पंचनाम्याचा प्राथमिक अहवाल जिल्हा स्तरावर पाठवण्यात आला असल्याचं तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी सांगितलं आहे. जळगावमध्ये आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होत असून या कार्यक्रमासाठी महिला बचत गटातील महिलांनी उपस्थिती न लावल्यास 50 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. महिला बचत गटांना यासाठी टार्गेट करण्यात आला असून जर महिला बचत गटातील महिला शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी उपस्थित न राहिल्यास 50 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. या कार्यक्रमासंदर्भातील मेसेज आणि उलटसुलट प्रतिक्रिया आता जळगावमधील सोशल मीडियावर ग्रुपमधून व्हायरल होत आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. बहिणीकडे जेवणासाठी गेलेल्या कुटुंबियाच्या घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी भरदिवसा घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत चोरट्यांनी घरातील कपाटाचे लॉक तोडून 1,60,000च्या रोकडासह सोन्याचे दागिने असा एकूण 4,14,000चा ऐवज लंपास केला आहे. ही घटना बळीराम पेठेतील AGM प्लाझामध्ये घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरदिवसा झालेल्या घरफोडीमुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आव्हान पोलीस दलापुढे आहे. अकोल्यात भांग विक्रीचा अजब गजब प्रकार समोर आला आहे. चक्क चॉकलेटच्या रॅपरमध्ये ही भांग विक्री होत असल्याचं समोर आलं आहे. समाजसेवक विनय सरनाईक यांच्या निदर्शनात आल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. सरनाईक हे न्यायालयीन कामानिमित्त अकोला न्यायालयात जात असताना लहान शाळकरी मुलांच्या हातात हे चॉकलेट दिसले. ते वेगळे चॉकलेट थोडं आगळं वेगळं असल्याने चॉकलेटची तपासणी केली. चक्क शाळकरी मुलांच्या चॉकलेट रॅपरमध्ये भांग दिसून आली. हा प्रकार अतिशय धक्कादायक असून याकडे संबंधित विभाग तसेच पोलीस प्रशासन लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीवेळी अनेक सेनेचे आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले होते. दरम्यान त्याच गुवाहाटीतील दौऱ्याबाबत असीम सरोदे यांनी मोठे आणि गंभीर आरोप केले आहेत. धाराशिव येथे आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो या कार्यक्रमात बोलताना सरोदे यांनी हे वक्तव्य केलं आहे. निर्भय बनो या कार्यक्रमात बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले की गुवाहाटीत येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार घेऊन गेल्यावर 2 आमदारांना मारहाण करण्यात आली होती. तसेच स्पाइस जेट व इंडिगो या विमान कंपनीच्या महिला एअर होस्ट यांचा शिंदे सेनेतील आमदारांनी विनयभंग व लैंगिक अत्याचार प्रयत्न केला होता. गुवाहाटीमधील हॉटेलमध्ये इतर लोकांना प्रवेश नव्हता. दारूच्या नशेत झिंग होऊन हे सगळे तिथे गेले होते, असेही सरोदे म्हणाले आहेत. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीच्या डोक्यात फावडे मारून तिचा निर्घृणपणे खून केला. ही घटना पाटण तालुक्यातील धायटी येथे शनिवारी रात्री घडली. कोमल रमेश पेंढारे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती रमेश शंकर पेंढारे याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धायटी येथील सामाजिक कार्यकर्ते शंकर पेंढारे हे मुलगा रमेश व सून कोमल यांच्यासह राहतात. रमेशचा विवाह 1.5 वर्षांपूर्वी मारुल हवेली येथे कोमल हिच्याशी झाला होता. पती रमेश व पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत असल्याचा दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. शनिवारी रात्री रमेश घरी आल्यानंतर पती पत्नीमध्ये वाद झाला. यावेळी रमेश यांनी वडिलांना घराबाहेर ढकलत घराचे दार लावून घेतले. तसेच घरात असलेले फावडे त्यांनी कोमलच्या डोक्यात मारून तिचा निर्घृणपणे खून केला. या घटनेची नोंद मल्हारपेठ पोलीस घेत आहेत.
लग्नाचे आमिष दाखवून एका 30 वर्षीय महिलेशी शारीरिक संबंध ठेवत तिला मूल झाले. त्यानंतर तिला पुन्हा गर्भवती करून दुसऱ्या तरुणीशी लग्नाचा घाट घालणाऱ्या तरुणाविरोधात लोणीकंद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महिलेला व तिच्या मुलीला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्याची व जीवे मारण्याची धमकी तरुणाने दिली असल्याची तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. यावेळी ऋषिकेश एकनाथ कुबेर या तरुणास लोणीकंद पोलिसांनी अटक केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.